उठ महागणपती, विठू माऊली तू, विठू माऊली तू, माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. दिवाळीचा उत्सव संपूर्ण देशभरामध्ये, देशाच्या बाहेर देखील जिथे जिथे भारतीय लोक आहेत त्या त्या ठिकाणी ह्या दिवाळीचा उत्सव साजरा होतोय. अशाच वेळी आपण एका दिवाळी पहाटच्या कार्यक्रमामध्ये नवी मुंबईच्या बेलापूर येथे आलेलो आहोत. लायन्स पार्क क्लब या गार्डनमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत भंडारे सर, ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण ह्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये आणि एकूणच दिवाळी उत्सवानिमित्त बोलणार आहोत. भंडारे सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you, thank you very much.
पहिल्यांदाच नवी मुंबईमध्ये आणि त्यातल्या त्यात बेलापूरमध्ये अशा प्रकारे दिवाळी पहाटचा कार्यक्रम आयोजित होतोय. काय आयोजनाची रूपरेषा होती, कशा पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित केला गेला?
सर्वप्रथम मी आपले ज्येष्ठ नगरसेवक डॉक्टर नाथ यांचा आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा कार्यक्रम होतोय. आम्ही बेलापूरमधले जे स्थानिक कलाकार आहेत हे सगळे एकत्र येऊन असं ठरवलं की बेलापूरमध्ये असा एक सांस्कृतिक कार्यक्रम, दिवाळी पहाटे आपलं एक कल्चर आहे, आपल्या दिवाळीची ओळख आहे. सकाळी सूर्याला आपण welcome आपल्या सुंदर भजनांनी भक्तिगीतांनी करण्यासाठी म्हणून दिवाळी पहाटाचं आयोजन केलं जातं. आणि दिवाळीमध्ये एक जोश, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, आपल्या सनातनामध्ये एक वेगळं वैशिष्ट्य आहे या संस्कृतीचं. ती परंपरा कुठेतरी पुढे नेण्यासाठी बेलापूरचे कलाकार बेलापूरच्या रसिकांसाठी, सिनियर सिटीजन असतील, मॉर्निंग वॉकर्स असतील, रहिवासी असतील, ह्या सगळ्यांसाठी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे.
म्हणजे आयोजनामागची काय योजना काय होती, कशा पद्धतीने, कारण हा पहिल्यांदाच अशा पद्धतीचा कार्यक्रम बेलापूरमध्ये आयोजित करण्यात आलाय.
साधारण आम्ही पहिला पूर्व ह्याला तयारी केली आणि ठरवलं की आपण काहीतरी एक सांस्कृतिक कार्यक्रम करूया जेणेकरून आपली संस्कृती एक जपली जाईल. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे धर्म एकत्र आले पाहिजे. तुम्ही बघता इथे सरदार जे आहेत, हिंदू आहेत, सगळ्या कम्युनिटीचे माणसं आहेत. त्याचं पाठीमागचा हेतू आहे की बेलापूरचा एकोपा, बेलापूरची कला, बेलापूरची संस्कृती, भारताची संस्कृती ही जोपासली गेली पाहिजे. आपण बघता दिव्यांचा उजाळलेला दिव्यांनी हा पूर्ण परिसर, हा याच्या पाठीमागचा हेतू आहे की आपली संस्कृती जपली पाहिजे.
नाथ सर आपल्या सोबत आहेत. खरं तर नाथ सर हे 5 वेळचे नगरसेवक आहेत, ज्येष्ठ नगरसेवक आहेत. पहिल्यांदाच अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित होतोय आपल्या नगरामध्ये, आपल्या परिसरामध्ये. काय प्रतिक्रिया आपली?
मी खूप आनंद होतोय. सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आज आपण या ठिकाणी आलात, आपलं स्वागत आहे. CBD मध्ये आज 30-32 वर्ष झाली, तशी 46 वर्ष झाली आम्हाला, परंतु या ठिकाणी उत्सव असा होत नव्हता आणि मंदिरामध्ये वगैरे चालते, पण ओपनली आपण ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून या ठिकाणी diwali pahat करायचा. अर्चना भंडारे असतील, अजय मेहरा असतील, सोनी असतील आणि पोद्दार असतील, हे मला रिक्वेस्ट केली की म्हणजे डॉक्टर साहेब आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी तर करतोच रेग्युलर, पण का नाही नागरिक सकाळच्या diwali pahat करू, म्हटलं करू, डन. मग सर्वांनी विचार केला आणि एक चांगल्या पद्धतीनं आपण ॲडव्हर्टाईज पण केली, लोक पण आले, सगळ्यांचे 5:30 वाजल्यापासून उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि ही CBD अशी आहे, याचं नाव CBD नाही आहे, स्वामी विवेकानंद नगर आहे, पण ती CBD पूर्वीपासून बोललं जातं. CBD for culture, B for beautification आणि D for dedication अशी CBD आहे. त्याच्या नावाला वेगळ्या रूपानं आपण कसं प्रदर्शित करता येईल. आता CBD सजलेली आहे, भरलेली आहे आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र सुद्धा माझ्या प्रभागात झालेलं आहे आणि कोविड काळात करायचं होतं पण झालं नाही, पण खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज होतंय. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असाच निरंतर चालत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तुमच्यामुळे खरं तर म्हणजे CBD मधले जे स्थानिक नागरिक आहेत त्या सर्वांची दिवाळीची पहाट जी आहे, म्हणजे दिवाळीची सुरुवात जी आहे ती अगदी भक्तिमय पद्धतीने सुरू झालेली आहे. काय सांगाल?
नक्कीच भक्तिमय सुरुवात आहे. दिवाळी हा एक पारंपरिक सण आहे, देशाचा एकोपा, समाजाचा एकोपा राखण्यासाठी, आणि तो जो उत्साह आपण बघताय, सगळे सिनियर सिटीजन अगदी दिवाळीच्या पारंपरिक वेशभूषेत तयार होऊन उत्साहाने इथे आलेत, याच्यापेक्षा मोठा आनंद काही असू शकत नाही आहे.
मोठ्या संख्येने तरुण देखील आहेत, केवळ ज्येष्ठ नागरिकच आहेत असं नाही, तरुण आहेत, तरुणी इथे आलेले आहेत.
नाही, हाच एक उद्देश आहे की ही परंपरा पुढच्या पिढीपर्यंत कसं नेता येईल आणि कसं त्यांना ती जोपासायची, हाच एक याचा फार मोठा जो सहभाग आहे डॉक्टर नाथजींचा आहे की यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण करतोय.
नाथ सर, म्हणजे आपण सारखं मी बोलतोय की पहिल्यांदाच असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अडचणी आल्या कार्यक्रम आयोजित करताना?
नाही ते होतो, साऊंड कसं होईल, काय करता येईल, आवाज मोठा आहे, रोडवर आहे
नाही, लोकांना गॅदर करण्याच्या संदर्भ म्हणजे दोघांना प्रश्न आहे की एवढ्या सकाळी लोक येतील का, हा एक प्रश्न होता का तुमच्या मनात?
होता, पण ज्या पद्धतीने आमच्या तर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे 350 सदस्य आहेत, त्या सगळ्यांना रिक्वेस्ट केली आणि मग लोक पाहून येतील. आणि हे तर जॉगिंग ट्रॅक आहे, सकाळी मॉर्निंग वॉकला येणार तर सगळे ऐकणार आणि ही परंपरा गार्डन रूपात गार्डनमध्ये होत असते, त्यामुळे जनजागृती चांगली होईल आणि मग दिवाळीविषयी जे प्रेम आहे ते वाढलं पाहिजे. फटाके वाजवण्यापेक्षा एकत्र येऊन दिवाळीच्या नावानं आनंद व्यक्त करणं, एकामेकाला भेटणं सकाळी सकाळी, त्यासाठी चांगला उपक्रम झाला आहे. आणि खऱ्या अर्थानं भंडारी दाम्पत्यांना हे श्रेय जात आहे. आज या ठिकाणी मलमे साहेब आले, संजय मलमे, नवराष्ट्राचे संपादक, त्यांचं पण मी स्वागत करतो. आणि काफी ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत, सर्व थरातील आहेत.
अडचणी आल्या का कार्यक्रम आयोजित करताना?
नाही, अडचणी असं काय म्हणता येणार नाही, पण थोडं टेन्शन होतं, लोक एवढ्याच 5:30 वाजता येतील का, पण लोकांमध्ये एवढा उत्साह आणि एवढा हुरूप भरलेला आहे की स्वतःहून आले आणि तुम्ही बघताय की कसं एन्जॉय करतात कार्यक्रम.
आपल्यासोबत गुरके साहेब आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत आणि ह्या CBD बेलापूरमध्ये जो कार्यक्रम दिवाळी पहाटचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या संदर्भामध्ये त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत.
प्रशांत पाटिल जी का बहुत बहुत स्वागत है. प्रशांत जी, बहुत बहुत धन्यवाद, आप हमारे प्रोग्राम में शिरकत किए, बहुत बहुत धन्यवाद आपका, आपका स्वागत है.
मुंबई आउटलुकमध्ये गुरके साहेब आपलं स्वागत आहे.
अतिशय एक सकारात्मक असा हा कार्यक्रम आहे की सर्व लोकांना एकत्र आणण्याचं काम ह्या भावनेतून होतं दिवाळी पहाटच्या निमित्ताने, आणि एक आनंदी वातावरण असतं त्याच्यामध्ये हा उत्साह साजरा होत असतो.
एक ऐसी जगह भी इस महाराष्ट्र में है, किसी संत ने बिना तेल के दिवाली के दीपक जलाए थे. क्या आप जानते हैं वो जगह कौन सी है? संत है जिन्होंने बिना तेल के दिवाली के दीपक जलाए थे,
त्यामुळे फार अगदी सीबीडीतलं वातावरण आनंदमय असतं. हेच म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्हाला ही म्हणजे माझी इच्छा प्रकट करू इच्छितो.
जानते हैं आप? यस, शिरडी के साई बाबा. तो चलिए साई बाबा के साथ दिवाली मनाते हैं.
पहिल्यांदाच कार्यक्रम आयोजित केलेला आहे, एवढ्या मोठ्या संख्येने लोक आलेले देखील आहेत.
दीपावली मनाई सुहानी, मेरे साई
अपेक्षित होतं की एवढा मोठा कार्यक्रम होईल?
नाही नाही, हा कार्यक्रम मोठा झाला, पण ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा कार्यक्रम होतात.
के हाथों में जादू का पानी.
म्हणजे सेक्टर 9ला वगैरे कार्यक्रम होतो, पण तो एवढ्या मोठ्या प्रमाणात नसतो. हे आज जी उपस्थिती आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि सर्व लोकांनी म्हणजे डॉक्टर नाथ आणि त्यांचे सहकारी आणि गायकांनी आपल्या आपल्या परीने त्यांनी त्यांनी सर्वांना फोन करून इन्व्हाइट केलं आणि सीबीडीतले सर्व हे श्रोते आहेत खऱ्या अर्थाने.
नाथ सर, जेवढा कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही केलं होतं ते अपुरं पडतंय, खुर्च्या ज्या आहेत त्या आणाव्या लागतायत.
आम्ही विचार केला होता की 101 लोक येतील, पण आता लोकांचा प्रतिसाद पाहता अजून 100 खुर्च्याची ऑर्डर द्यायला लागली आणि असाच उत्साह वाढत राहायला पाहिजे. पुढच्या वर्षी तर <clears throat> अगं ग्राउंड भरावा ही आपली इच्छा आहे आणि त्या पद्धतीनं diwali pahat Gurke साहेब असतील, मी असेल, आम्ही कॉमनली कार्यक्रम चांगला करू. हा ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून केला, पुढच्या वेळा थोडं इन्व्हॉल्वमेंट अजून सगळ्यांना करून चांगल्या पद्धतीने करता येईल. खूप आनंद वाटतो या गोष्टीचा.
प्रशांत पाटील नावाचे सामाजिक कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, ते देखील या दिवाळी पहाटच्या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत. काय प्रतिक्रिया सर?
सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज खरं गजानन भंडारे साहेब आणि त्यांच्या मिसेस अर्चना भंडारे यांनी एक सकाळी दिवाळी पहाटचा कार्यक्रम ठेवून एक सीबीडीतला एक आनंद महोत्सव टाईप एक आम्ही एक कार्यक्रम, कारण सीबीडी एक असं शहर आहे, कॉस्मोपॉलिटन आहे, जिथे सर्व जातीतले, धर्मातले, प्रांतातले लोक राहतात, पण एकजुटीने राहतात. ही सीबीडीची खासियत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम होत आहे आणि असंच त्यांनी कार्यक्रम ठेवावा. आणि मी त्यांच्या कार्यक्रमाला, कारण ते माझे फार चांगले सहयोगी आहेत, माझ्या कुठल्याही कार्यक्रमाला ते येतात आणि नवी मुंबईसाठी आणि बेलापूरसाठी स्पेशली त्यांचं दोघांचं फार मोठं योगदान असतं आणि त्यांनी मला बोलवलं या कार्यक्रमाला, त्यांचे फार फार आभार.
धन्यवाद सर. सर काय नाव आपलं?
जोरदार
ध्यानी.
स्थानिक आहात आपण? स्थानिक आहात इथले?
हो, चालेल.
पहिल्यांदाच आपल्या ठीक परिसरामध्ये अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे दिवाळी पहाटच्या.
इतना अच्छा लग रहा है आज मेहरा अंकल, बड़ा बंदा इतना अच्छा लग रहा है. कुछ दिन पहले ये प्रोग्राम एकदम अचानक
काय प्रतिक्रिया आपली?
हे काय आहे, हे मिसेस आणि मिस्टर भंडारे यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम पहिल्यांदा इथे आयोजन केलेला आहे.
से हमारा फिक्स हुआ था, शायद ही 15 या 10 दिन पहले ही अचानक से मेहरा अंकल के दिमाग में ख्याल आया कि चलो इस बार दिवाली पहाट यहाँ पे कर लेते हैं, लायन सीनियर से ये स्टेज पे कर लेते हैं.
गेल्या वर्षी आम्ही इथे वरती हिलवर करायचो, यावर्षी त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला आणि खूप चांगला हा प्रोग्राम इथे सादर केला आहे.
तो हमने सोचा पता नहीं क्या होगा, लोग आएंगे नहीं आएंगे, लेकिन आज इतना भरा हुआ सब प्रेक्षकगण देख रहे तो इतना अच्छा लग रहा है.
आयोजनाच्या बाबतीत काय सांगाल? कारण जेवढं आयोजन केलं होतं, जेवढी लोकांची अपेक्षा होती येण्याची, त्याच्यापेक्षा जास्त लोक आलेली आहेत.
Thank you, thank you, thank you very much. और वैसे तो हम तो डाउट में थे, लेकिन नाईक साहब जो है यहाँ पे, नाईक काका,
हो, एकदम जास्त आहे. आम्ही तर एवढी इथं उम्मीद नव्हती एवढी.
ग्रुपवरच मेसेज टाकला होता, त्यामुळे खूपच
हा,
नाईक साहब, नाईक काका,
चांगला प्रतिसाद मिळाला.
आणि खूप जास्त आहे.
नाईक काकांनी सगळे अरेंजमेंट केले आणि ते म्हटले तुम्ही देवावर
खूप चांगला प्रतिसाद मिळाला. ग्रुपवर टाकल्यामुळे चांगली लोकांना प्रतिसाद चांगला मिळाला.
कारण मी बघतोय की खुर्च्या आणखीन मागवाव्या लागल्यात, म्हणजे आणखीन लोक येण्याची शक्यता आहे.
विश्वास ठेवा आणि दिवाळी पहाटचा कार्यक्रम, तुम्ही गाण्यांची तयारी करा, बाकी मी सगळं बघतो.
हो, नक्कीच येणार.
आमचे इथे अजून मेंबर येणार आहेत, अजून मेंबर येणार आहे, ते गेलेले तिकडे त्याच्यात.
तर पुन्हा एकदा जोरदार टाळ्या नाईक काकांसाठी. सुने मन में जल गई बाती,
असं पण बघितलंय मी की मग हा आवाज ऐकून, गाणी ऐकून लोक आलेले आहेत स्वतःहून, ज्यांना तुम्ही बोलवलेलं देखील नव्हतं.
सुने मन में जल गई बाती, तेरे पथ में मिल गए साथी.
नक्कीच चांगला प्रतिसाद मिळाला, म्हणजे खूपच छान.
सुने मन में जल गई बाती, तेरे पथ में मिल गए साथी.
आणि भंडारे साहेबांना याच्याबद्दल सगळं श्रेय मी भंडारे साहेबांना देईन.
10 on 10 झालाय सगळा कार्यक्रम.
मुंह खोलूं क्या तुझसे मांगू,
येस येस येस, नक्कीच खूप छान झालं.
हा,
मुंह खोलूं क्या तुझसे मांगू, बिन मांगे सब पाया, बिन मांगे सब पाया, शेरा वाली है, तूने मुझे बुलाया शेरा वाली है.
नमस्कार. पहिले प्रथम तुम्हाला शुभ दीपावली. मी डोंबिवलीचा आहे, स्थानिक नाही आहे मी. माझी मिसेस त्यांची बहीण लागते.
अगली प्रस्तुति आपके सामने कर रहे हैं भजन सम्राट सोनी जी.
तर आम्ही लहानपणी असं बघायचो, पण आज मी पहिल्यांदा हे बघतोय.
और
आत्तापर्यंत मी अतिशय सुंदर प्रोग्राम केला आहे. जी गोष्टी आम्ही लहानपणी बघायचो ते आता आम्हाला बघायला मिळाले. मला आणि आजची जी क्राऊड आला आहे तो एकदम ऑसम आहे. त्यांच्या संयोजकांना मी सांगेन की यांनी प्रत्येक वर्षी असा प्रोग्राम करावा. अतिशय सुंदर पद्धतीने केला आहे आणि मी तर म्हणतो प्रत्येक वर्षी जर केलं तर त्यांना हे मैदान पण छोटं पडेल, ठीक आहे, असं मला डेफिनेटली वाटतं. आणि ज्या प्रकारे केलं आहे अतिशय सुंदर. दिवाळी, याला दिवाळी म्हणतात.
धन्यवाद.
ठेवलेले आहेत ते आपण सगळ्यांनी इथे एक एक दिवा आपल्या हस्ते लावायचा आहे. आणि खूप खूप धन्यवाद आपण इतक्या सकाळी इथे उपस्थित राहिलात. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळं मुरुडं विनायकमणं चिंतामणि तीयूरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं ईश्वरम् ओजरम्.